नमस्ते, Lokmanya news digital media चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज प्रभाग क्रमांक वीस मधील युवा पिढी आणि इथं क्रांतिसिंह नाना पाटील मधला पेट्रोल पंप हा एरिया हा एरिया लोकेशन ऍक्च्युअली काय म्हटलं याला?
ज्योतिर्लिंग नाना पाटील नगर.
पेट्रोल पंप म्हणजे नाना पाटील नगरच म्हटलं जातं.
ज्योतिर्लिंग पेट्रोल पंप.
नाना पाटील नगर ज्योतिर्लिंग पेट्रोल पंप या एरियामध्ये आला असून ही संपूर्ण पिढी ही तरुण पिढी आणि होतकरू पिढी आहे. मी काही दिवसापूर्वी आणखी एकदा या तरुण होतकरू मुलांची एक चांगली मुलाखत घेतली होती. आज आपला विषय आहे की भविष्यात जी निवडणूक होणार आहे Kolhapur महानगरपालिकेची, तो नगरसेवक कसा असावा आणि या प्रभागामध्ये काय कामं झाली आणि काय कामे बाकी आहेत आणि ते करावी, हे आपण जाणून घेत आहोत.
नमस्कार.
या प्रभागामध्ये नगरसेवक कसा असावा आणि त्यांनी काय कामं करावी, आता सध्याच्या घडीला अतिशय महत्त्वपूर्ण असा कुठला प्रश्न आहे की तो भेडसावतोय तुम्हाला?
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आमच्या भागात बघितलं तर प्राथमिक ज्या सोयीसुविधा आहेत त्यांचा बोजवारा उडालेला आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या एकोणऐंशी वर्षानंतर सुद्धा रस्त्याला अद्यापही डांबर लागलेलं नाही. त्यानंतर आरोग्याच्या सुविधाचा जर विचार करायला गेलं तर गटर्स असायला पाहिजे, त्या गटरची चांगली सुविधा नाही. त्यानंतर प्रामुख्याने बघायला गेलं तर Police चौकीचा इकडे अभाव आहे आणि डासांचा उपद्रव फार वाढलेला आहे.
Police चौकीचा विषय तुम्ही जो काढला, म्हणजे आम्ही जे बघतोय अलीकडच्या कालावधीत या पूर्ण एरियामध्ये म्हणजे गुन्हेगारीचं स्वरूप हे फार वाढलेलं आहे. याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं आहे की तुम्ही जो विषयच काढला की Police चौकी इथे एक असावी, या संदर्भात तरुण पिढी आहे या प्रत्येकाला असं वाटतंय, त्या संदर्भात तुम्ही सांगा का असावी Police चौकी इथं गरजेची का आहे?
कारण गेल्या दहा वर्षामध्ये या भागात वारंवार खून, मारामाऱ्या यासारखे अनेक प्रकार वाढलेले आहेत, पण पोलिसांचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. घटना घडून गेल्यानंतर Police इकडे येतात, घटनेपूर्वी पोलिसांनी हजर झालं पाहिजे, तसं होत नाही. कारण इथून असणारं Police जे चौकीचं अंतर आहे ते फार लांब आहे आणि घटना घडण्यासाठी एक मिनिटाचा कालावधी पुरेसा असतो, पण पोलिसांना इथं पोचायला एक तास लागतो आणि तोपर्यंत ते घटना ज्यांनी घडवली ते गायब झालेले असतात आणि त्यामुळे याचा त्रास जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागतोय.
आता जे सध्या आहे <clears throat> गुन्हेगारी प्रवृत्ती जी वाढली याच्यामुळे जनतेवरती वगैरे काय दबाव किंवा वावरताना काय कुठं तुझं थोडंसं वेगळं फिलिंग येतंय वगैरे असं काय?
निश्चितच जनतेमध्ये घबराटचं वातावरण झालेलं आहे. कारण बाहेर सहसा म्हणजे आता रस्ते गुन्हे घडताना हे अशा ठिकाणी घडायला लागले, ते ओपन स्पेसमध्ये घडायला लागलेत, सार्वजनिक रस्त्यावर वर्दळीच्या ठिकाणी घडायला लागलेत आणि त्यामुळे लोकांना घरातून बाहेर पडताना, मुलींना शाळेला कॉलेजला फिरताना किंवा वृद्ध नागरिकांना रस्त्यावर संध्याकाळी फिरताना सुद्धा भीती वाटते, कारण कधी अटॅक होईल हे सांगता येत नाही. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इकडे कोणाचाही वचक राहिलेला नाही, त्यामुळे Police चौकीची इथं नितांत गरज आहे. आणि विश्वास नांगरे पाटील साहेब इकडे असताना त्यांनी बोंद्रेनगरमध्ये प्रकरण घडलं होतं, त्यावेळी येऊन Police चौकी मंजूर करतो म्हणून सांगितलं होतं, पण अद्यापही त्याचं काही झालेलं दिसत नाही. त्यामुळे Police चौकीची मागणी नागरिकांतून होते.
आज आपण ही बाईट घेताना प्रत्यक्षात एक वेगळाच मुद्दा आपला चर्चेला गेलेला आहे आणि तो फार गरजेचा आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे गुन्हे वारंवार घडताना दिसत आहेत, म्हणून ही युवा पिढी सुद्धा असे शासनाला किंवा प्रशासनाला मागणी करते की इथं लवकरात लवकर Police चौकी होणं गरजेचं आहे. आणि Police चौकी नसल्यामुळे वारंवार महिला असतील, मुले असतील किंवा ही युवा पिढी असतील, हे सगळे दबावात असताना दिसत आहेत. कारण इथून आणि Police स्टेशनचं जे यांच्या म्हणण्यानुसार किंवा सगळ्या युवा पिढीच्या म्हणण्यानुसार Police स्टेशन आणि हा एरिया याच्यातलं अंतर फार असल्यामुळं त्वरित इथला गुन्हा आटोक्यात आणणं मुश्किल होतंय आणि त्यामुळं वारंवार गुन्हे घडत असावे असा संशय या नागरिकांना वाटतोय. तर लवकरात लवकर Police प्रशासनाने याची दखल घेऊन, जसं आता सांगितलं की काही कालावधीपूर्वी जे आपले नांगरे पाटील साहेब Police अधीक्षक होते, आय जी होते, त्यांनी इथल्या नागरिकांना शब्द दिला होता की Police चौकी लवकरात लवकर होईल. तो प्रश्न दुर्लक्षित झालेला दिसतोय. पण जनतेची खरोखरच प्रशासनाला काळजी असेल आणि इथली जनता सुखासमाधानाने जगावे आणि याचा गैरफायदा होऊन काही विकृत बुद्धीची माणसं पुन्हा काही गुन्हा करू नये यासाठी लवकरात लवकर इथं Police चौकी व्हावी ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा प्रशासनाला आपण विनंती करतो. धन्यवाद.